ज्यादा चोट लगा भाई।
काल परवा दिवाळीच्या सणाला एक हिंदू कुटुंब आनंदानं दिवाळी साजरी करत होतं, पण निजामी मानसिकतेच्या षंढांना ते खुपलं आणि हिंदू कुटुंबाला बेदम मारहाण केली. त्या मारहाणीचा हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ आता समोर आलाय. औरंग्याच्या पिलावळींनी या हिंदू बांधवाला अमानुष मारहाण केली. तो गयावया करत राहिला, पण जिहादी सापांना त्याची दया आली नाही. कांदिवलीच्या एकतानगर भागात हिंदू कुटुंबावर झालेला हा हल्ला सगळ्या हिंदूंच्या आत्म्यावर झालेला घाव आहे. कांदिवली पोलिसांनी तत्काळ दखल घेऊन या प्रकरणात 3 आरोपींना अटक केली आहे. पण हिंदूंनो, तुम्ही असेच विखुरलेले राहिलात तर हे नाग असा जमाव करून छळ करतील. म्हणून एकत्र या, एकत्र येण्याची गरज आहे.